भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण. या निमित्तानं समाज कल्याण व सामाजिक न्याय विभाग बार्टी अंतर्गत संविधान सप्ताह जिल्हा व तालुका स्तरावर वेगवेगळे उपक्रम घेऊन संविधान दिन साजरा करण्यात येतोय. अशातच धामणगाव रेल्वे तालुक्यातील हिंगणगाव येथील शासकीय मुलींची निवासी शाळा इथं संविधान सप्ताह अंतर्गत कार्यक्रमाचं आयोजन केले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सरोजताई आवारे होत्या. सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान उद्देशपत्रिका प्रतिमेचं पूजन करण्यात आले. तसेच संविधान उद्देशपत्रिकेचं सामूहिक वाचन करण्यात आले. मार्गदर्शक म्हणून लाभलेल्या सरोजताई आवारे यांनी विद्यार्थ्यांना संविधान दिनानिमित्त मार्गदर्शन करताना संविधानानं जे मूलभूत अधिकार, हक्क दिले, त्याचप्रमाणे प्रत्येकानं संविधानाविषयी असणारे कर्तव्य जोपासणं गरजेचं आहे, असं मार्गदर्शन त्यांनी केलंय. गावातून संविधान रॅली काढून ग्रामस्थांना संविधानाचं महत्त्व सांगितलंय. संविधान उद्देशपत्रिकेचं वाचन, संविधान रॅली, संविधान दिन मार्गदर्शन घेऊन संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक बोरे sir, Akre madam, Wakekar madam, Chaudhari madam, Shri Meshram, Lokhande, Tirpure व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मेश्राम यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.